अहमदनगर महानगरपालिका आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अहमदनगर महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या माध्यमातून व्यायामाची गोडी निर्माण होईल व अधिकारी कर्मचारी यांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होईल व आनंदमय जीवन जगता येईल. महापालिकेच्या माध्यमातून नगरकरांसाठीचे चांगले काम उभं करता येईल असं प्रतिपादन मनपा अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांनी केलं. अहमदनगर महानगरपालिका व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सिद्धिबाग या ठिकाणी जलतरण स्पर्धेचं उद्घाटन मनपा अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी क्रीडा अधिकारी फिलिप्स व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.